नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मंगळवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक आठ आनंदनगर येथील नागरिकांचा व महावितरणचा अधिकाऱ्यांचा संघर्ष. आमच्याशी संपर्क साधल्यानंतर आम्ही नागरिकांना सर्व स्मार्ट मीटरचे तोटे समजून सांगितले. नागरिक फार आक्रमक झाले. मग महावितरणच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केले. पोलिसांना पण सर्व अधिकार दोन हजार तीनचा कायदा कोणते मीटर असावे हा ग्राहकाचा अधिकार आहे. त्यावेळी पोलिसांनी परस्पर नागरिकांच्या सहमती घेतल्याशिवाय स्मार्ट मीटर बसू नका असे सांगितले. मग साधारण पंचवीस ते सव्वीस ठिकाणी बसवलेली स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवण्यात आले. सकाळी साडेअकरा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ पर्यंत सदरचा प्रकार चालू होता. माननीय पालकमंत्री असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, तसेच आमदार खासदार या सर्वांना आम्ही पत्रे पाठवली आहेत. यांनी याबाबत तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा फार मोठ्या प्रमाणात कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार, जिल्हा प्रशासन व जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी जबाबदार राहणार आहेत. मनोज लांडगे, शब्बीर शेख, बिरुदेव मारगुडे, संदीप मोरे, नामदेव ओलेकर काका, अशोक शिंदे, गजानन तिरमारे, गजानन बिसले, समाधान टकले व महिला, आनंदनगरमधील सर्व नागरिक उपस्थित होते. सर्वपक्षीय कृती समिती, नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा, सतीश साखळकर, उमेश देशमुख, शंभूराज काटकर, आसिफ बावा, गजानन साळुंखे, रुपेश मोकाशी, महेश खराडे, मयूर बांगर, अवधूत गवळी, रज्जाक नाईक, युसुफ उर्फ लालू मिस्त्री, तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
वा, मी पण आलो साहेब. तुमचं कोण असेल त्यांना बोलवा तयार पण आमच्या विरोधात विरोध.
नाही, ते जातो संघटना
हे रोहण्या घरात होतं की.
घरातलं मीटर बदलून गेला आलं. हाय, हे बिल भरायला होत नाही आणि ते डबल डबल आलं बिल भरणार आहे काय? ते बघा ना, जाते की भरलं का?
नाही, त्याला सोडतच नाही, सोड. ए, इथं गाडी धरून ठेवली.
ए शब्बीर, ए बिरो, त्याला एकाला पण सोडू नको घरला. आणि त्या त्यांची त्यांनी मीटर बदलून हुडकून. ते तुझं बदललं का?
त्याला बॉक्स घे म्हणून सांगितलं होतं तर तर बॉक्स मीटरचा बॉक्स घे म्हणून सांगितलं की बिरूला.
हा. ए बिरो, बिरो, ए बिरो, त्याला घेऊन येतात तिघांना पण इकडं घेऊन ये ना गुन्हा.